हा.
हा.
माणूस आहे ते आपलंच आहे.
कसं रे? पाचशे पुढे रेकॉर्डिंग केली ते सांगा.
अ, मी मंडळ अधिकारी मनमाड एस एम गुळवे. अ, अ, मला अ, भरारी पथक प्रमुख श्री कैलास अ, गायकवाड, अ, अ, तहसील कार्यालय नांदगाव यांनी बोलावल्यावरून व त्यांना गुप्त माहिती मिळाल्या म मिळाल्यावरून मौजे मनमाड शिवारातील अ, माधवनगर ग-
गणेश
गणेशनगर.
तथा गणेशनगर या विभागात कोणीतरी दोन व्यक्ती हे अ, तात्पुरते भाड्याने घे घर घेऊन संबंधित अ, म शिक्षक मतदार यांना पैसे वाटपाचा कार्यक्रम चालू असल्याबाबत अ, मनमाड पोलीस स्टेशन यांना गुप्त माहिती मिळाल्यावरून आम्ही अ, अ, तहसील आणि पोलीस अशी संयुक्त
तहसील आणि पोलीस.
कारवाई.
अ, त्या ठिकाणी भेट दिली असता तिथं अ, दोन इसम अ, संजीवनी स- अ, एज्युकेशन संस्था अ, कोपरगाव यांचे आढळून आलेले आहे. त्यांचे नावे नामे रेवनाथ माधव राजपूत आणि जयेश वसंतराव थोरात. तर त्यांच्या रूममध्ये आम्ही भेट दिली असता तिथे पंचेचाळीस कागदी पाकिटे प्रत्येकी पाच हजार रुपये अ, डिंकाने सीलपॅक केलेली अशी एकूण सव्वा दोन लाख रुपये रक्कम आढळून आली आहे.
असले. सर, कोणाचा प्रचार साहित्य सापडला?
अ, सदर प्रचार साहित्य व तसेच त्यांचे अ, सांगण्यावरून श्री कोल्हे विवेक बिपिनदादा यांचे प्रचारानिमित्त आम्ही सदर वाटप किंवा प्रचार करत आहे.